महाराष्ट्राच्या भूमीतून ज्या औरंग्याची कबर हटवावी म्हणून बजरंग दलानं प- संपूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन हाती घेतलेलं आहे. प्रशासनाला आम्ही वेळ देतोय की वेळीच प्रशासनानं जागं होऊन त्या ठिकाणी एकोणीसशे नऊ साली जे ब्रिटिश सरकारने त्याला संरक्षित स्मारकाचा दर्जा दिलेला आहे तो दर्जा हटवून त्या औरंगजेबाची कबर या महाराष्ट्राच्या भूमीतून हटवावी, अन्यथा बजरंग दल संपूर्ण महाराष्ट्र आणि भारतातून चलो छत्रपती संभाजीनगर असा नारा देऊन ती औ- औरंगजेबाची जी कबर आहे ती स्वतःच्या हाताने हटवायला कार्यकर्ते समर्थ आहेत.
प्रतीकात्मक कबर तुम्ही घेऊन घेऊन आला होता, तर पोलिसात ताब्यात घेतली, काय सांगा?
प्रशासनाला नेहमीच प्रतिकात्मक गोष्टींचा अ, कळ म्हणजे राग येतोय, पण ज्या गोष्टी चुकीच्या ह्या महाराष्ट्राच्या भूमीवरती चाललेत ते प्रशासनाला चालतंय. जसं विशाळगडवरचा जो दर्गा आहे अडीच एकरामध्ये अतिक्रमण केलं आहे, पण आम्ही प्रतिकात्मक या ठिकाणी त्याची कबर करायला गेल्यानंतर प्रशासनाला ती गोष्ट झोंबली. तर माननीय जिल्हाधिकारी कोल्हापूर हे नेहमीच अशा पद्धतीची भूमिका घेतात. तर आमचं जिल्हाधिकारी अ, कोल्हा कोल्हापूर यांना आव्हान आहे की तुमच्यामध्ये खरंच जर क्षमता असेल तर तुम्ही या भूमीवरती जे काय अनधिकृत बांधकामं आहेत ती हटवा आणि पुढच्या काळामध्ये बजरंग दल छत चलो छत्रपती संभाजीनगर असा नारा देऊन नक्कीच आपल्या हाताने कारसेवा करेल.
संभाजी महाराजांचं हलाल केलं, अक्षरशः त्यांची चामडी सोलली, त्यांचे डोळे काढले आणि त्या औरंगजेबची कबर या महाराष्ट्रात कदापि असू नये. आणि आज या ठिकाणी बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषदनं जी भारतामध्ये या देशामध्ये हाक दिलेली आहे, आज प्रतिकात्मक मी हातोडा घेऊन आलेलो आहे. जर बजरंग दल विश्व हिंदू परिषदनं सांगितलं तर त्या ठिकाणी वेळप्रसंगी जीवाची बाजी लावू आणि खरोखरचा हातोडा घेऊन त्या ठिकाणी ती कबर उद्ध्वस्त करू.